बाळादा
व्हिडिओ चालू पूर्ण गाणे पण लावणार ना. माझा लाडका देव बाप्पा.
व्हिडिओ कर मस्त व्हिडिओ करायचा व्यवस्थित.
होय काय आता तुमचं जरा ह्या वयस्कर पाहिजे माणसं, वयस्कर पाहिजे.
वयस्कर पाहिजे. तिकडून कर जा, तिकडून कर जा.
तिकडून त्यासाठी
नारळ कुठं आहे? नारळ कुठं आहे?
घ्या सगळे.
हो हो, नारळ घ्या भाऊसाहेब.
दगड पाहिजे काय रे? नाही
जरा सगळे एका हे लावा, व्यवस्थित होऊ देत, सगळे गावकरी मंडळी एकत्र येऊ देत.
हो, एक फोडूया ना.
2020 साली या ठिकाणी प्रथम मागणी केल्यानंतर 2च मिनिटं Hatkhamba गावातून, त्याचबरोबर तारेवाडी, बोंबलेवाडी, डांगेवाडी, सनगरवाडी, चौबुर्जीवाडी यांच्या माध्यमातून STची मागणी केल्यानंतर 2020 साली सगळ्या मोठ्या संख्येनं सगळ्यांची मागणी होती की ST सुरू व्हावी आणि सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि त्या गोष्टीला म्हणजे ST सुरू झालेली आहे 2021ला आणि ती सुरू होऊन आता जवळजवळ 5 वर्ष आजच्या तारखेला पूर्ण होत आहेत.
पाणी वगैरे पाण्याची बॉटल आहे का कोणत्या?
त्यानंतर मध्ये कोरोना आला, त्या कोरोना काळामध्ये काही STचं बंद पडण्यात आलं होतं, पण त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आमचे प्रज्वल दळवी आणि आमचे बाळू काका कुठे गेले, मंगेश दादा, मंगेश देसाई कुठे आहेत,
आणि मंगेश देसाई, मंगेश भैया
प्रामुख्याने त्यांचा मी उल्लेख करेन. आणि टेक्निशियल इश्यू जो होता, जेव्हा जिल्हा परिषदचा रोड बाबा ST साठी व्यवस्थित आहे हे सांगण्याचं काम त्यावेळेला परशुरामजी कदम आपले सभापती होते, त्यांच्या पत्रातून म्हणजे बाबा हा ST साठी पूरक असा रोड आहे त्यांच्या पत्राच्या माध्यमातून आणि सगळ्यांच्या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून, त्यात खास करून आमचे मंगेशदादा देसाई असतील, प्रज्वल असेल, बाळूदादा असतील, आमचे सगळे चारवडचे ग्रामस्थ आणि चतुर्भुज मंडळाचे सगळे कार्यकर्ते त्यांच्या पत्राच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असे आपलं एक स्वरूप आलं आणि त्या स्वरूपाच्या माध्यमातून आज आपलं ST सुरू झालं.
सभापती.
त्या STला सुरू झाल्यानंतर भरघोस प्रतिसाद मिळाला. रोजच ST आपली फुल येत आहे.
बोल.
आणि ज्या पहिल्या दिवशी जे आपले ड्रायव्हर आले होते, उत्तम सदानंद कोलगे, पहिल्या दिवशी जे सुरुवात झाली, पहिल्या तारखेला जेव्हा सुरुवात झाली तेच आज ड्रायव्हर आपल्या समोर आहेत.
त्यांचाच योग आहे.
योगायोग आहे, म्हणजे मागून घेतलेली नोकरी नव्हे किंवा काही नाही.
योगायोग आहे. मला वाटतं त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार सरपंच साहेब आमचे गावकर त्यांचा करूया.
मॅडम पण आहेत.
घ्या ना, देतो शाल श्रीफळ घ्या आणि एक तिथलं झाड घ्या. हा,
अरे नारळ नारळ फोडू देत आधी.
दोन नारळ फोडून घ्या.
नारळ फोडूया.
सुरुवात नारळ फोडून करूया. अशीच व्यवस्थित 5 वर्षे जशी सांभाळलेली आहे तशी आमच्या सगळ्या प्रवाशांना कुठेही दगाफटका न होता पुढची अशी सुखरूपपणे त्यांना येणं जाणं करावं आणि त्यांना सुखरूपपणे आणावं.
पुढची 50 वर्ष अशीच व्यवस्था चालू दे.
कुठल्याही प्रकारचा इजा कोणाला होऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यावी.
होऊ नये.
आई वाघजाईला प्रार्थना करतोय की सगळ्यांचे काळजीपूर्वक त्यांचा सांभाळ करावा, एवढीच विनंती. आई वाघजाई माते की जय. सन्माननीय या ठिकाणी पहिल्या दिवसाचे आमचे जे वाहक आहेत या गाडीचे, जे ज्यांना आपण सहार म्हणतो, असे ते आमचे सहार आहेत, त्यांचे सदानंदजी, उत्तम सदानंदजी कोलगे साहेब गावकर घ्या शाल श्रीफळ देऊन आणि त्यांना या
येते अध्यक्ष आणि सरपंच तुम्ही घ्या. पुढे.
आता अशी राहा सगळ्यांनी, म्हणजे बरोबर
सगळे पाठीमागे या, गाडीच्या पाठीमागे या सगळे.
आता आपल्याला भाऊ भेटत.
एक झाड त्यांना एक बक्षीस भेट म्हणून आम्ही देत आहोत, आमच्याकडून जास्वंदी फुलाचं झाड देत आहोत. नारळ द्या त्यांच्या हातात. त्याचबरोबर त्यांच्या समवेत आज अभिमान वाटतो की महिला कंडक्टर म्हणून काम करत आहेत सुमिनीशी पवार मॅडम या, तुमचाही सगळ्यांचं सहकार्य आहे.
लेडीज होते त्यांना लेडीज.
होय, महिलांकडून त्यांचं स्वागत व्हावं. या विचार मॅडम या, तुम्ही पण या.
या पुढे.
शाल घाला.
मध्ये कोण तू
हो, हे घ्या, फोटो घ्या.
पुढे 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 बीच में मत आओ.
हा बुके पण करा जरा फोटो.
जरा ते झाड खाली करा मॅडम, जरा खाली करा. हा म्हणजे
जास्त प्रयत्न ST साठी ज्या माणसांनी केलेले आहेत, जे सातत्यानं ST चालू व्हावी आणि अतिशय मोठे प्रयत्न आमच्या मंगेश दादांचे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपला शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. आमचे गावकर बोंबले गावकर या. मी उल्लेख का करेन, कारण का अतिशय ST चालू व्हावी आणि अतिशय म्हणजे तळमळीनं राजू हे करूया, झालंच पाहिजे असा सध्या सगळ्यांचा म्हणजे विश्वास सार्थक ठरणार आहे आमचे मंगेश दादा. आमच्या सगळ्यांच्या वतीनं तारवाडीच्या माध्यमातून सगळ्या
बीच में मत आओ यार, असं
त्याचबरोबर ST रोज जे काही समस्या आहेत तर समस्यांवर सातत्यानं भांडणारा आमचा परममित्र प्रज्वल, सातत्याने भांडणार, सगळ्यांच्या समस्या सोडवणारा आणि काही अडचण असेल तर तो फोन करून आवर्जून सांगणारा आमचा प्रज्वल आहे.
रोख देऊ
गाडी कुठपर्यंत आली, कुठं येणार आहे, सरपंच साहेब आपण त्यांचा सत्कार करावा असं मी विनंती करतो.
सरपंचांच्या वतीने.
या सगळे गावकरी मंडळी या, कारण ह्या आमच्या ST प्रेमीचा जोरदार टाळ्या होते. आणि हे झाड तू लावायचं आहे, आम्हाला फुल दाखवायचं आहे. त्याचबरोबर ST मध्ये जसं प्रज्वल काम करतोय तसं एक ST मित्र म्हणून एक सोहम बापट,
आलेत ना?
हो अतिशय सुंदर काम करतोय. त्याच्याबरोबर जे इथलं जरी ह्या गावातलं जर प्रज्वल करत असला तरी पण शहरी भागामध्ये सोहम फाटक हे चांगलं काम करत आहेत. बापट अध्यक्ष
अध्यक्ष गोदा साहेब.
हा या ना, तुम्ही समेत करा दोघं या.
पोलीस मॅडम, पोलीस मॅडम कुठे?
साहेब हा
ए श्रेयश.
पोलीस पाटील कुठे?
डांगे भाऊ, मला 2 मिनिटं तुम्ही.
बोलते बोल 2 मिनिटं जरा यांचा सत्कार होते.
हा, बोला.
हा
पोलीस पाटील आधी गेले कुठे?
करू द्या.
हो दे, हो दे, कंटिन्यू पाहिजे आपल्याला.
असंच काम तुमचं पुढे चालू राहायला पाहिजे, असंच सहकार्य करत राहायचं आहे. हा
नाही बोलू नाही, मी तुम्हाला सांगते, आपली 4:30ला जी वाडीत गाडी येते की नाही, ती 3:50ला खालून सुटते.
बोला ना, बोला बोला बोला. हा बर
आपल्या इथे हातखंब्यावर गावात 4:30ला येते.
बर
तर जरा आपली पण मुलं 4:30 4:45ला सुटतात. आता ही गाडी 4:30ला येते म्हटलं हायस्कूल 4:30ला सोडतात, पण केव्हा तरी ते पाठी पुढे होतो, मग आपल्याला पास मिळण्याचा उपयोग होत नाही.
बरोबर,
तर त्याच्यासाठी जरा तरतूद करावी की 5 मिनिटं थांबू शकेल.
ठीक आहे,
देसाई कुठे गेले?
याच्यामुळे याविषयी मी रात्रीच बोंबले मॅडमशी बोलली आहे, तर जरा त्याच्यासाठी तरतूद करावी.
बर बरोबर. हा तुमचा एक विषय बरोबर आहे. आता संध्याकाळ एक दोन विषय आहेत. सकाळची 6ची गाडी खालून सुटावी असं एक मागणी आपला सगळ्यांची आहे. सगळ्या सकाळी कॉलेजला जाणारी जी मुलं आहेत त्यांची आहे.
एक ते 6ला
नाही, 6:30 पर्यंत, म्हणजे 5:45ला सुटायला हवी. दुसरी गोष्ट, संध्याकाळची 6:20ला जी गाडी सुटते, म्हणजे आता यांच्यापैकी कोण आलं नाही आहेत, अधिकारी येणार होते, ते आले नाही, त्यांच्याशी
ती जरा लेट व्हायला लागली.
कसं आहे माहिती आहे, माझी मोठी मुलगी आत्ता 9वीला आहे.
बोलता आलं असतं. ते 6:20ला सुटते, कारण काय होतं, शाळा सुटते 5ला
ती एवढी 2 किलोमीटर चालत धावत घरी येते, घरी चहा बिस्किट खाते आणि तिथून ती निवळीत क्लासला जाते.
परत. त्यामुळे आपल्याला प्रयत्न करायचे आहेत सरपंच साहेब.
आणि तिने आता 6 माही परीक्षेत 72.83% मार्क मिळाले, एवढे धावपळ करून सुद्धा.
आता आपलं एक पत्र तयार करून एक दोन गाड्यांसाठी, सकाळची 5:45ची गाडी आणि संध्याकाळी 6:20ला जी गाडी सुटते ती
हा, म्हणून मला ते
होय.
चला, एवढंच बोलायचं मला.
थोडी येईपर्यंत 7:30 होतात. ते ती जर 5:45ला सुटली तर 7-5ची जी मुलं आहेत ती जो खाली राटा करत धावतात, कधी वर येतात, तो गडबड होते.
घ्या. बेका.
तर त्यासाठी आपण प्रयत्न करूया.
ए, जरा पेढे वाटा, पेढे वाटा ते.
सगळ्यांना पेढे वाटा, आनंदाचा दिवस आहे.
ए, जरा पेढे वाटा.
ज्ञात अज्ञात ज्यांचं ज्यांचं नाव घेता आलं नाही, जी मंडळी प्रवास करत आहेत. हा
सकाळची गाडी आपली राईट टाइमला असते, बाकी नंतर संध्याकाळच्या गाडीचा.
अरे बरोबर, तो हा घ्या ना, बुफे घ्या ना, बुफे घ्या ना, बुफे बुफे कोणा.
तुम्हाला खाली जाता नाही का? खाली येताय गेला.
त्याचबरोबर कर्मचारी
घरी येतो,
हां,
म्हणून आणि आपल्या
दुकानात येतो.
नाही, बाहेर बंद मी जात नाही, सोडलं मी.
Hatkhamba गावचे आमचे बाळूदादा बरेच वर्ष त्या सेवेत होते.
तब्येतीला लय त्रास व्हायला.
आज ते रिटायर जरी झाले असले तरी सुद्धा त्यांनी सुद्धा त्यांचं योगदान चांगल्या प्रकारे आणि त्याचबरोबर काही सहकार्य करत आहेत.
नाईट नाही, नाईट आहे ना, कसं धावपळ, वजन वाढलं.
मला वाटतं उपसरपंच साहेब या, त्यांचाही सत्कार या ठिकाणी आमचे झाड देऊन आणि गुलाबपुष्प देऊन करत आहोत. जोरदार टाळ्या होते त्यांचा.
जाऊ दे गाडी आता.
या निमित्तानं आमचे ग्रामसेवक भाऊ इथे आहेत, त्यांचाही स्वागत या ठिकाणी होत आहे.
35 झाले.
या भाऊ
8:40 झाले.
हे जा जा, जाऊ दे मला.
बाळूदा ये ना, कधीतरी फोटो दे,
8:40 झाले
बोल बोल बोल.
जेव्हा पाहिजे रे फोटो दे.
दादा, 8:45 झाले.
थांब दादा.
घ्या, हे वायर नको.
ओके. ज्ञात अज्ञात काय चुकून मागं पुढे राहिलं असेल कोणाचं नाव घ्यायचं, कुणी रागवू नका.
जाऊ दे, रागू नका.
आलेल्या सगळ्या गाडी जाऊ दे. त्याचबरोबर रेग्युलर जे प्रवासी प्रवास करत आहेत त्यांचंही स्वागत, कारण की त्यांच्याशिवाय ही गाडी चालणार नाही आहे.
पेढे वाटा.
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते प्रवाशांसाठी.
रिकामी घर असते त्याला फिराय.
ज्ञात अज्ञात जमा झालेली सगळी मंडळी आहेत आणि सगळे एकत्र या आता फोटो काढूया, एकच फोटो काढूया.
बाय.